नमस्कार, Bharat Mazaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी एक खास गोष्टीवरती चर्चा करणार आहोत. तर आमच्या गावात तीन बँका, आठ सहकारी संस्था आणि बरेच औषधाची दुकानं आहेत. या सर्वांमध्ये महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे कोणत्याही मोबाईलचं नेटवर्क. आमच्या गावात दोन टावर आहेत, एक आयडिया आणि दुसरा आहे जिओ. पण या दोन्हीमधून पण येणारी जी फ्रिक्वेन्सी आहे ती खूप कमी आहे. आजूबाजूला एक किलोमीटर गेल्यानंतर रेंजच येत नाही. त्याचबरोबर उद्यम भागात आमच्याच गावातली बरीच मुलं कामाला आहेत, त्या ठिकाणी एअरटेल त्यांनी सिम वापरतात. <clears throat> त्या एअरटेलची रेंज आमच्या गावात येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे येणाऱ्या आजूबाजूचे जे शेतकरी आहेत ते इथं यू पी आय वापरतात, मोबाईलमधून ट्रान्झॅक्शन करतात. त्यांना एअरटेल रेंज नसल्यामुळं बऱ्याच लोकांना ह्या अडचणी येतात. बऱ्याच आता जी कामं आहेत ती ओ टी पीवरती चालणारे आहेत, शासकीय कामं, त्यांनासुद्धा आसपास एअरटेल गा कर्नाटक गाव असल्यामुळे एअरटेल जास्त वापर आहे आणि आमच्या गावामध्ये एअरटेल ला रेंज नाही, म्हणजे टावरच नाही आहेत. त्या त्यामुळे गावातून एक मागणी होत आहे की या ठिकाणी एअरटेल टावर व्हावा. एअरटेल टावरमुळं ज्या सोयीसुविधा आहेत त्या जास्त मिळतील. युजर पण इथं भरपूर आहेत. गावच्या मानानं फ्रिक्वेन्सी खूप कमी आहे, त्यामुळे गावातून एक मागणी होत आहे की या ठिकाणी एअरटेल टावर व्हावा. जय हिंद.